नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत 3000 रुपये महिन्याला भेटणार आहेत आणि संबंधित योजना ही केंद्र सरकारची आहे. या योजनेचं पूर्ण नाव आहे प्रधानमंत्री मानधन योजना. ठीक आहे, तर हा व्हिडिओ प्रधानमंत्री मानधन योजनेसंदर्भात आहे आणि या योजनाबद्दल अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या योजनेचे फायदे सांगणार आहे, त्याचबरोबर या योजनेमध्ये अटी आहे, काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, कोणकोणते नियम या प्रधानमंत्री मानधन योजनेकरता आहे जेणेकरून तुम्हाला महिन्याला 3000 रुपये भेटतील. ठीक आहे, तर अटी शर्ती बघूया आणि ही योजना प्राप्त करण्यासाठी आपण काय काय करू शकतो त्या संदर्भात सुद्धा मी या ठिकाणी बोलणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण या योजनेबद्दल माहिती बनेल आणि तुम्हाला समोर कुठलीच अडचण येणार नाही. ठीक आहे, तर त्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. ठीक आहे, आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजनांकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला या ठिकाणी भारत सेना यूट्यूब चॅनलवर मिळतील. ठीक आहे, तर बघा, प्रधानमंत्री मानधन ही जी योजना आहे ही केंद्र सरकारची आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला या ठिकाणी मानधन दिले जाते. खरं तर ही योजना म्हातारपणामध्ये जे शेतकऱ्यांना अडचण ते अशा शेतकऱ्यांसाठी आहे आणि याची वयोमर्यादा ही 18 ते 40 पर्यंत आहे. 18 ते 40 दरम्यान तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आता प्रधानमंत्री मानधन योजना याचा उद्देश बा शेतकऱ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, कारण शेतकऱ्यांना आजकाल शेतीत उत्पन्नाचा तुटवडा निर्माण होतो म्हणून. ठीक आहे, तर कसं आहे, याची मी तुम्हाला आता अटी शर्ती सांगणार आहेत आणि अटी शर्ती सांगला झाल्यावर कशा प्रकारे अप्लाय याला अर्ज करा, कशा प्रकारे योजना मिळवा ते सांगणार आहे. तर अटी शर्त याच्यामध्ये अशी आहे की याच्यामध्ये पहिली अट अशी आहे की तुमच्या नावावर शेती असावी लागते. ठीक आहे, आणि या योजनेचा लाभ स्त्री आणि पुरुष दोघंही घेऊ शकता, नवरा बायको. ठीक आहे, आणि तुमच्या नावावर शेती पाहिजे. त्याचबरोबर तुमचं उत्पन्न 1 लाखाच्या आत पाहिजे. जर तुमचं उत्पन्न 1 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न पाहिजे, ही पहिली एक अट आहे. दुसरी, तुमच्या नावावर शेती पाहिजे. तिसरी अट, तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही, आयकर टॅक्स भरावा लागत नाही, याची पावती पाहिजे. ठीक आहे, ते तुम्ही मिळून घ्या संबंधित व्यक्ती अधिकाऱ्याकडून, जो ग्रामसेवक वगैरे असेल त्याच्यावर चौकशी करा. नंतर त्या ठिकाणी तुम्हाला 10,000पेक्षा जास्त पेन्शन भेटत नाही हे साबित करावं लागते. 10,000पेक्षा जास्त पेन्शन भेटत नाही. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचं उत्पन्न कमी असावं लागतं या ठिकाणी. तुम्ही लहान शेतकरी यासाठी लागता, परंतु जरूर नाही लहानच लागता, कारण शेतकरी म्हटल्यावर तुम्ही तुमचं उत्पन्न कमीच दाखवू शकता. त्याच्यासाठी तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही लहान शेतकरी असो की मोठे शेतकरी असो, प्रत्येकाला ठिकाणी हे फायदा होणारच आहे. ठीक आहे, तुम्ही आपले सबस्क्रायबर आहे, मी तुम्हाला कुठल्याच गोष्टीच्या या ठिकाणी कमी पडू देणार नाही. भारत सेनाचे जे सबस्क्रायबर आहेत शेतकरी, त्याला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही या ठिकाणी मी खात्री देतो. रोज रात्री 10 वाजता येऊन मी उगाच वेळासारखं त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना प्रश्नाचे उत्तर देत नाही. रोज रात्री लाईव्ह 10 वाजता माझ्या चॅनलवर येऊन माझ्या शेतकऱ्यांची मी मदत करतो या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला अटी सांगितलेली आहे. तुमचं आधार कार्ड पाहिजे, तुमचा स्वतः नावावर शेती पाहिजे, तुम्ही तुमचं उत्पन्न 1 लाखाच्या आत पाहिजे. त्याचबरोबर सरकारकडून 10,000च्या वर पेन्शन भेटत नाही, ते तुम्हाला या ठिकाणी प्रूफ पाहिजे. त्याचबरोबर इन्कम टॅक्स भरत नाही सरकारचा, इथे ते या ठिकाणी साबित करावं लागते, त्याचे प्रमाणपत्र लागते. आता पुढचे मुद्दे असे आहेत, हे बघा, पुढचे असे महत्त्वाचे मुद्दे शेतकरी मित्रांनो की जे सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या योजनेसंदर्भात माहिती घ्यायची आहे आणि फॉर्म भरायचा आहे. प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गत संबंधित प्रधानमंत्री मानधन योजना, ठीक आहे, हे नाव लिहून घ्या वहीवर, प्रधानमंत्री मानधन योजना. या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये घेत आहोत. तर प्रधानमंत्री मानधन योजना तुम्ही नवरा बायकोसोबत घेऊ शकता. म्हणजे नवऱ्याला 3,000 आणि बायकोला 3,000 असे 6,000 तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. हे 6 म्हणजे किती, एवढे 6 आणि लाडक्या बहीणचे हे 6 आणि लाडक्या बहीणचे 3, 6, 7, 8, 9, नमो शेतकरी योजनेचे 9, 10, 11 आणि PM किसान 9, 10, 11, 12, म्हणजे 12,000 तुम्हाला असेच या ठिकाणी या योजनांच्या मार्फत ज्या ज्या व्हिडिओनी ज्या ज्या आपले व्हिडिओ ज्यांनी बघितलेले असतील किंवा ज्यांनी आपले सबस्क्रायबर आहे त्यांना 12,000 या सगळ्या योजनेतून आतापर्यंत जेवढ्या योजना सांगितलेल्या आहेत या सगळ्या योजना ज्या शेतकऱ्यांनी माझ्या बघितल्या असतील, माझे सगळे व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी ज्या व्यक्तीने बघितलं ना तो 12,000 रुपये महिन्याला या ठिकाणी घेत आहे. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे माझे व्हिडिओ सगळे ज्यांनी पाहिला तो 12,000 रुपये या ठिकाणी महिन्याला घेत आहे. कारण मी त्याला एवढं योजना सांगितलेलं आहे, प्रधानमंत्री किसान योजना, अन्नपूर्णा योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना सांगितलेली आहे. आता हे प्रधानमंत्री सहकार्य मदत योजना आहे, ही योजना मी सांगत आहे या ठिकाणी. तर प्रधानमंत्री काय मी नाव विसरलो या ठिकाणी, मी काय नाव सांगितलं होतं आता, प्रधानमंत्री अनुदान योजना, अनुदान काय यार, रिव्हर्स. हा बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ रिव्हर्स घेऊन मी नाव या योजनेचं जे नाव सांगितलं आहे ना ते नाव बघा, किंवा हे नाव मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टायटलवर आपल्या व्हिडिओचं जे टायटल आहे त्या ठिकाणी याच नाव टाकलेलं आहे, सहकार्य योजना प्रधानमंत्री हे सहकार्य योजना आहे. ही योजनेअंतर्गत तुम्हाला एक पेन्शनच्या स्वरूपामध्ये पैसे दिले जातील. ठीक आहे. तर याचा फॉर्म तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा किंवा CLC centre आहे त्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी याचा तुम्ही फॉर्म भरा. ठीक आहे. प्रधानमंत्री मदत किंवा सहकारी योजना या ठिकाणी पेन्शनच्या बाबतीमध्ये. ठीक आहे. तर याकरता काही अटी व शर्ती आहेत. 18 ते 40च्या दरम्यान वय पाहिजे तुमचं, स्वतःच्या नावावर शेती पाहिजे, आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक पाहिजे. आणि हां, एक गोष्ट आणखी, याची नोंद तुम्ही करसान या योजनेची, प्रधानमंत्री अनुदान योजना, प्रधानमंत्री अनुदान योजनेची तुम्ही या ठिकाणी जेव्हा नोंद करसान, म्हणजे क्षमा करा मला नाव आठवत नाही सध्या, कारण मी चालू व्हिडिओ तुम्हाला सांगता सांगता ना या ठिकाणी नाव चुकून विसरलेलो आहे. म्हणून व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून बघत आले असते तुम्हाला या योजनेचं नाव मी आधी सांगितलेलं आहे, किंवा व्हिडिओचं टायटल आहे या व्हिडिओचं, तिथं टायटलवर या योजनेचं नाव आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये योजनेचं नाव आहे. ठीक आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला पेन्शनचा एक तुम्हाला क्रमांक भेटेल. त्या क्रमांक जो पेन्शनचा आहे तो तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे आणि त्या पेन्शनच्या क्रमांकावर तुम्हाला हे केंद्र सरकारकडून 3000 रुपये मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या बायकोला दोघांना मिळणार आहे. आणि अशा प्रकारे 3-3 6,000 रुपये तुम्हाला भेटून जातील त्या ठिकाणी. ठीक आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला अटी वगैरे अटी शर्ती सांगितलेल्या आहे. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही कळलं नसेल तर परत हा व्हिडिओ एक वेळा आणखी बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या योजनेबद्दल मिळून जाईल. ठीक आहे. आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आणि अधिक माहितीसाठी रात्री 10 वाजता माझ्यासोबत लाईव्ह या, या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर लाईव्ह या. त्याचबरोबर इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं ऑप्शन आहे व्हिडिओ खाली, ते मोर नावाचं ऑप्शनवर क्लिक करा, सगळी माहिती भेटून जाईल मराठीमध्ये, ती माहिती वाचून घ्या. ठीक आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.